तर बघा काय सूचना आलेली आहे ही, याच्यात काय म्हटलेलं आहे, उमेदवारांसाठी प्राधान्यक्रमाबाबत सर्वसाधारण सूचना. दुसरा टप्पा शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस दुसऱ्या टप्पानुसार पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीसाठी रिक्त जागांसाठी प्राधान्यक्रम जनरेट व लॉक करण्याबाबत. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस ही दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते चार एप्रिल दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन घेण्यात आली होती. सदर चाचणीस दोन लाख एकोणचाळीस हजार सातशे तीस उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी दोन लाख सोळा हजार चारशे त्रेचाळीस उमेदवार चाचणीस प्रविष्ट झाले होते. टेट दोन हजार बावीसमधील प्राप्त गुणांच्या आधारे शासन निर्णय दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीस, दहा नोव्हेंबर दोन हजार बावीस, तेरा ऑक्टोबर व दोन हजार बावीस तेवीस व इतर अनुषंगिक तरतुदीनुसार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळातील शिक्षण सेवक शिक्षक या रिक्त पदावर दुसऱ्या टप्प्याअंतर्गत भरती करण्यात येत आहे. शिक्षकांची भरती ही त्या त्या व्यवस्थापनामध्ये रिक्त असलेली पदे इयत्ता इयत्तांचा गट, उदाहरणार्थ इयत्ता पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी, नववी ते दहावी आणि अकरावी ते बारावी व डी एड कॉलेज शिक्षक या गटासाठी अध्यापनाचे विषय, अध्यापनाचे माध्यम, आरक्षण, उमेदवारांनी शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीमध्ये प्राप्त केलेले गुण व त्यांनी पोर्टलवर लॉक केलेले प्राधान्यक्रम इत्यादी बाबी एकत्रितपणे विचारात घेऊन गुणवत्तेनुसार संगणकीय पवित्र पोर्टलमार्फत ऑनलाईन पद्धतीने निवडीसाठी शिफारस होणार आहे. उमेदवारांची उमेदवारांसाठी प्राधान्यक्रम जनरेटर लॉक करण्याबाबत यापूर्वीच पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध केलेल्या दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या सूचनांचे अवलोकन करावं. सदरच्या सूचना योग्य त्या फेरफारासह लागू राहतील. टेट दोन हजार बावीस चाचणीस प्रविष्ट झालेल्या उमेदवारांना स्वप्रमाणपत्र तयार करण्यासाठी या पोर्टलद्वारे सुविधा देण्यात आलेली होती. दिलेली Maha teacher requirement dot O R G dot in या संकेतस्थळावर दिलेल्या मुदतीत स्वप्रमाणपत्र सेल्फ सर्टिफिकेशन पूर्ण केलेल्या, दुसऱ्या दुरुस्त केलेल्या व प्रमाणित सर्टिफाईड केलेल्या उमेदवारांनाच या प्रक्रियेत सहभागी होता येईल. फक्त त्यांनाच लॉग इन उपलब्ध होईल. उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट करण्याची व लॉक करण्याची सुविधा दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस या कालावधीत उपलब्ध करून देण्यात येत आहे. पोर्टलवर उपलब्ध करून दिलेल्या जाहिरातीचा उमेदवारांनी अभ्यास करावा. सदर जाहिराती उमेदवारांना संकेतस्थळावरील होमपेजवर डाउनलोड या मेनूमध्ये पाहता येतील. मुलाखतीशिवाय विदाऊट इंटरव्ह्यू व मुलाखतीसह विथ इंटरव्ह्यू या दोन्ही प्रकारच्या जाहिराती स्वतंत्रपणे उपलब्ध आहेत. प्राधान्यक्रम जनरेट करून ते लॉक करण्यासाठी उमेदवारांना user manual for preference generation TET दोन हजार बावीस या नावाने होमपेजवर युजर मॅन्युअल या मेनूमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. उमेदवारांना लॉग इन केल्यानंतर जनरेट प्रेफरन्स या मेनूचा वापर करून मुलाखतीशिवाय विदाऊट इंटरव्ह्यू या मुलाखतीसह विथ इंटरव्ह्यू या दोन्ही प्रकारच्या प्राधान्यक्रमांची यादी स्वतंत्रपणे जनरेट करता येईल. प्राधान्यक्रम जनरेट केल्यानंतर जनरेट झालेल्या प्राधान्यक्रमाबाबत आवश्यक ते खात्री उमेदवारांनी करता येईल.
मुलाखतीशिवाय विदाऊट इंटरव्ह्यू व मुलाखतीसह विथ इंटरव्ह्यू या दोन्ही प्रकारच्या पर्यायासाठी पात्र उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होतील. दोन्ही प्रकारच्या नियुक्तीचे प्राधान्यक्रम उमेदवार जनरेट व लॉक करू शकतील. तथापि तथापि मुलाखतीशिवाय विदाऊट इंटरव्ह्यू प्रकारामध्ये शिफारस झालेल्या उमेदवारांच्या मुलाखतीसह विथ इंटरव्ह्यू या प्रकारच्या वरच्या गटासाठी अर्हतेनुसार प्राधान्यक्रम विचारात घेतले जातील. उमेदवारांना प्राधान्यक्रम लॉक करण्यासाठी दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते दोन मे दोन हजार पंचवीस असा कालावधी देण्यात येत आहे. तथापि ऐनवेळी उद्भवणाऱ्या समस्या, अडचणी इत्यादी लक्षात घेता उमेदवारांनी त्यांचे प्रभा प्राधान्यक्रम हे वेळीच लॉक करायचे आहेत. उमेदवारांना मुलाखतीशिवाय विदाऊट इंटरव्ह्यू, मुलाखतीसह विथ इंटरव्ह्यू या दोन्ही प्रकाराच्या प्रकारात सहभागी व्हायचं असल्यास दोन्ही प्रकारचे प्राधान्यक्रम जनरेट व लॉक करणं बंधनकारक आहे. उमेदवार विहित मुदतीत प्राधान्यक्रम जनरेट व लॉक करणार नाहीत ते उमेदवार निवडीच्या कोणत्याही टप्प्यावर विचारात घेतले जाणार नाहीत. प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्यापूर्वी उमेदवारांनी स्वतःच्या शैक्षणिक, व्यावसायिक व इतर अर्हतेनुसार प्राधान्यक्रम जनरेट झाले असल्याची खात्री करावी. काही तांत्रिक बाबीमुळे अपवादात्मक प्रकरणी जनरेट झालेले प्राधान्यक्रम उमेदवारांच्या शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेशी सुसंगत नसतील तेथे अपात्र उमेदवारांची निवडीसाठी मुलाखतीसाठी शिफारस होणार नाही. त्यामुळे जसे असे प्राधान्यक्रम उमेदवारांनी लॉ उमेदवारांनी लॉक करू नये. असे केल्यास व परिणामी उमेदवार पात्र नसलेल्या पदावर नियुक्ती मुलाखतीसाठी शिफारस झाल्यास त्यास उमेदवार स्वतः जबाबदार राहतील. ज्या उमेदवारांनी दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीस नंतर शैक्षणिक, व्यावसायिक व इतर अर्हता अथवा कोणताही कोणती अर्हता प्राप्त केली असेल अथवा दिन दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीस नंतर अर्हता प्राप्त असताना देखील दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीस पूर्वी उत्तीर्ण केले असल्याची नोंद केली असेल तरीही उद अशा दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीस नंतरच्या वाढीव अर्हतेचे प्राधान्यक्रम उमेदवाराला प्राप्त होत नसतील तर प्राधान्यक्रम त्यांनी कोणत्याही परिस्थितीत लॉक करू नये. या प्राधान्यक्रमाचा प्राधान्यक्रमाचा कोणत्याही व्यवस्थापनातील मुलाखतीशिवाय मुलाखतीसह नियुक्तीसाठी कोणत्याही स्तरावर विचार होणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तथापि C T E T December दोन हजार बावीस या शिक्षक पात्रता परीक्षेचा निकाल दिनांक दहा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी घोषित झाला आहे. यास्तव केवळ सी टी ई टी उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीच्या आधारे प्राधान्यक्रम जनरेट होतील. स्वप्रमाणपत्रामध्ये चुकीची माहिती नोंद झाल्याचे उमेदवारांचे निदर्शनास आल्यास व त्यामुळे प्राधान्यक्रम जनरेट झाल्यास त्यांनी असे प्राधान्यक्रम लॉक करू नये, जेणेकरून त्यांचे नियुक्तीच्या कोणत्याही टप्प्यावर अडचण निर्माण गैरसोय होणार नाही. उमेदवारांनी प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक केल्यानंतर त्यांना प्राधान्यक्रम बदल करायचा असल्यास पूर्वी जनरेट केलेले प्राधान्यक्रम डिलीट करून विहित मुदतीत प्राधान्यक्रम पुन्हा जनरेट करून लॉक करता येतील. सदर सुविधेचा वापर विहित मुदतीत उमेदवार जास्तीत जास्त तीन वेळा करू शकतील.
सबब उमेदवारांनी आपली अर्हता विचारात घेऊन काळजीपूर्वक प्राधान्यक्रम लॉक करावे. उमेदवारांनी ज्या क्रमाने प्राधान्यक्रम लॉक केले आहेत त्या क्रमाने टेट दोन हजार बावीस परीक्षेतील गुणवत्तेनुसार प्राधान्यक्रम विचारात घेतले जातील. उमेदवारांची ज्या प्राधान्यक्रमावर नियुक्तीसाठी मुलाखतीसाठी शिफारस झाल्यानंतर उमेदवारांना त्या क्रमानंतरच्या उर्वरित प्राधान्यक्रमांचा विचार केला जाणार नाही. उमेदवारांनी किती प्राधान्यक्रम लॉक करावेत यासाठी कोणतीही मर्यादा नाही. उमेदवार प्रा पात्र असल्यास आलेले सर्व प्राधान्यक्रम लॉक करू शकतो. उमेदवारांचे लॉग इन हे ओ टी पी बेस असल्याने त्यांनी नोंद केलेल्या मोबाईल क्रमांकावर ओ टी पी येणार आहे. यास्तव ज्या उमेदवारांना लॉग इन करण्यासाठी त्यांचा मोबाईल क्रमांक बदल करून घ्यायचा आहे त्यांनी नजीकच्या शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षक, पश्चिम, दक्षिण, उत्तर यांच्या कार्यालयातील विनंती अर्ज, ओळखपत्राच्या फोटो I D पुराव्यासह विहित मुदतीत संपर्क साधावा. उमेदवारांनी पोर्टलवरील स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली माहिती विचारात घेऊन त्यांना प्राधान्यक्रम जनरेट होतील. उमेदवारांनी पोर्टलवर अपलोड केलेली शैक्षणिक व्यावसायिक अर्हता प्रमाणपत्रे, जात प्रवर्ग समांतर आरक्षणाची प्रमाणपत्रे, सवलतीसंबंधी इतर प्रमाणपत्रे ज्यां जरी अपलोड केली असली तरी त्यापैकी कोणते प्रमाणपत्र पडताळणी किंवा सत्यता पोर्टलमार्फत तपासण्यात आले नाही. त्यामुळे उमेदवारांनी लॉक केलेल्या कोणतेही वय दाव्याच्या पुष्ट्यर्थ संबंधित कागदपत्र शिफारशीनंतर संबंधित व्यवस्थापनाच्या कागदपत्र पडताळणी समितीकडून पडताळणी केली जाईल. त्यामध्ये कोणतीही तफावत आढळून आल्यास कोणत्याही टप्प्यावर संबंधित उमेदवार उमेदवार रद्द केली जाईल. यास्तव उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक करतेवेळी आवश्यक ती खबरदारी घ्यावी. उमेदवारांनी पवित्र पोर्टलवर स्वतःचा हेतू साध्य करण्यासाठी खोटी, चुकीची किंवा अपूर्ण माहिती दिली असेल तर ती खरी माहिती लपवून ठेवली असेल किंवा त्यात बदल केला असेल किंवा कागदपत्र पडताळणीच्या ऐवजी सादर केलेल्या कागदपत्रामध्ये कुठल्याही प्रकारचे खाडाखोड दिसून आल्यास किंवा ते प्रमाणपत्र बनावट असल्याचं निदर्शनास आल्यास अशा उमेदवाराला गैरवर्तणुकीबद्दल कोणत्याही टप्प्यावर अपात्र ठरवून तो योग्य त्या शिक्षेस पात्र राहील. चरित्र पूर्वचरित्र पडताळणीनंतर आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास संबंधित उमेदवार नियुक्तीसाठी सेवेसाठी पात्र राहणार नाही. तसेच असे उमेदवार निवडीच्या कोणत्याही टप्प्यावर अपात्र ठरतील. उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक केल्यानंतर त्याची प्रिंट घेण्यासाठी लॉग इन केल्यानंतर रिपोर्ट या मेनूमध्ये मुलाखतीशिवाय या प्रकारासाठी view lock preference without interview तसेच मुलाखतीच्या प्रकारासाठी view lock preference with interview या टॅबवर क्लिक केल्यानंतर प्रिंट घेता येईल. उमेदवार एकाच व्यवस्थापनातील एकापेक्षा अधिक गटासाठी विषयासाठी शैक्षणिक, व्यावसायिक, इतर अनुषंगिक अर्हता धारण करीत असल्यास त्यास त्या व्यवस्थापनाचे असे एकापेक्षा अधिक प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. मागासवर्गीय उमेदवार खुल्या प्रवर्गासाठी पा पात्र असल्यास त्यांना खुल्या प्रवर्गाच्या पदाचे प्राधान्यक्रम जनरेट होतील. शासन निर्णय दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार एकवीस अन्वये उमेदवारांची स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेसाठी निवड झाल्यास त्या उमेदवारांचा खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये तसेच त्याच गटातील नियुक्तीसाठी विचार केला जाणार नाही. तसेच शासन निर्णय दिनांक तेरा दहा दोन हजार तेवीसनुसार विविध टप्प्यामध्ये जाहिरात येणार असल्याने उमेदवारांची एकदा निवड झाल्यानंतर अशा उमेदवारांनी पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार अर्ज केल्यास तो निवडीसाठी याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस केलेल्या गटापेक्षा वरच्या गटासाठी अर्हतेनुसार पात्र राहतील. प्राधान्यक्रम जनरेट करणे, लॉक करणे इत्यादीबाबत काही तांत्रिक अडचणी उद्भवल्यास उमेदवारांना दिलेल्या मेलवर संपर्क साधायचा आहे, edu Pavitra two zero two two at Gmail dot com. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची सूचना आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.